स्वामी सेवा मासिक अंक सभासद नोंदणी अभियान तुमच्यापर्यंत फॉर्म आलेले आहे. वाचाल तर वाचाल आणि आपले अनुभव त्यात जर नमूद केले तर लोक आवडीनं सर्वात आधी अंक वाचतात, मग पुढचं काय असेल ते करतात. म्हणून त्या अंकाची गोडी लागावी आणि तुम्हाला जे आलेले अनुभव आहेत ते आपण इकडे गुरुपीठात पाठवावेत. त्या अनुभूतीच्या प्रकाश वाटा निश्चितपणे आपणाला अभय देतील, अंधकार दूर करतील. इतरही तो अंक इतर जण कुटुंबीय वाचतील आणि ते सेवेकरी होतील. म्हणून आपण त्या अंकाचा अंतरंग आपण जाणून घ्यावा आणि प्रत्येकापर्यंत तो अंक पोस्टानं येईल तर येईल, नाही आपणच स्वतः जर पोस्टमन झालात आणि लोकांपर्यंत तो अंक दिला तर भेटीगाठी होते, आचारा विचाराची देवाणघेवाण होईल. म्हणून पोस्टानं देण्याऐवजी गरजेनुसार देणं ते ठीक आहे, पण जवळपासच्या लोकांना आपण हातोहात जर अंक दिला तो आनंद वेगळाच आहे. त्या गाठी भेटीत असणारा रस वेगळा आहे. म्हणून या पद्धतीनं आपण अंकाची देवाणघेवाण करून आपले अनुभव अनुभूती आपण त्यात मांडाव्यात, हे कळकळीचं आवाहन.